Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बोरगाव सर्कलला कायमस्वरूपी पोलीस चौकीची गरज, नागरिकांची एकमुखी मागणी. कर्नाटक महाराष्ट्र सीमेलगत वसलेल्या बोरगाव सर्कलमध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. दररोज हजारो वाहनांची वर्दळ असलेल्या या ठिकाणी सध्या कोणतीही कायमस्वरूपी सुरक्षा व्यवस्था नसल्याने अवैध वाहतूक, गुटख्याची तस्करी, वाळू वाहतूक, टोल चुकवणारी अवजड वाहने व इतर बेकायदेशीर धंद्यांना खुलेआम ऊत येत आहे. निवडणुकीच्या काळात या ठिकाणी पोलीस चेकपोस्ट उभारले जातात, मात्र निवडणूक संपल्यानंतर ती तातडीने हटवली जाते. परिणामी अवैध वाहतूक पुन्हा सुरू होते. त्यामुळे कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापन झाल्यास या गैरप्रकारांना आळा बसू शकतो, असे नागरिकांचे म्हणणे आहे. बोरगाव सर्कल हे दोन्ही राज्यातील महत्त्वाचे वाहतूक केंद्र असून येथे हायटेक बसस्थानक असले तरी CCTV कॅमेऱ्यांचा अभाव आहे. यामुळे पाकिटमारी, दुचाकी चोरी, घरफोडी, कॉलेज परिसरातील उपद्रव अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या महिन्यात एका रात्री तीन घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून बोरगाव सर्कल येथे पोलीस चौकी उभारावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. ही चौकी उभारल्यास परिसरात सुरक्षा वाढून गुन्हेगारीला लगाम बसेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.